जावळी तालुक्यातील आलेवाडी या गावात नाम फाउंडेशनच्या माध्यमातून जलसंधारण त्याचबरोबर पाणी अडवा पाणी जिरवा ही मोहीम राबवण्यात आली आहे. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई भासत असते. शेतकऱ्यांना शेतीसाठी पाण्याची मोठी टंचाई दरवर्षी सहन करावी लागत असते. या सर्व घटना लक्षात घेता नाम फाउंडेशनच्या माध्यमातून नाला पुनर्जीवन, जमिनीला चर पाडून पाणी साठवण्याच्या दृष्टिकोनातून पाणी अडवा पाणी जिरवा या मोहिमेच्या माध्यमातून पाणीदार आलेवाडी करण्यासाठी ग्रामस्थांच्या सहभागातून आणि नाम फाउंडेशनच्या माध्यमातून ही मोहीम राबवण्यात येत आहे.
आलेवाडीने एकच ध्यास घेतलेला आहे की आता आलेवाडी पाणीदार होणार आहे. तर या पाणीदार होण्याच्या स्वप्नामध्ये आज आपल्याला मदतीचा हात दिलेला आहे नाम फाउंडेशनने. नाम फाउंडेशनने आज जे काम सुरू केलेलं आहे, एक जेसीबी मशीन, एक नवं करो जेसीबी मशीन आज दाखल झालेलं आहे आलेवाडीमध्ये. आज आहे मंगळवार 26 मार्च. या कामाची शुभ मुहूर्तमेढ आज झालेली आहे आई पद्मावतीच्या आशीर्वादाने. आज आहे मंगळवार आणि आई पद्मावतीचाच वार आहे, त्यामुळे या कामामध्ये नक्कीच आपल्याला यश लाभेल, यामध्ये तीळ मात्र शंका नाहीये. तर आज आलेवाडीकरांचे जे स्वप्न आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाणीदार आलेवाडी करायचं आहे, भूजल पातळी वाढवायची आहे, आपल्याला आजूबाजूला असलेल्या झाडं झुडपं वाढवायची आहेत, जैवविविधता जी जपायची आहे, त्या दृष्टीने खूप मोठं पाऊल आलेवाडीने उचललेलं आहे. आणि आलेवाडीला एकच ध्यास आहे, पाणीदार आलेवाडी. धन्यवाद मित्रांनो. एकच मिशन.